सर्वसामान्य कार्यकर्त्याचं जर काम होत नसेल आणि खेड तालुक्यातल्या दडपशाहीला जर वाट तोडायची असेल तर खंबीर नेतृत्व आणि स्वाभिमानाने आपल्याला राहायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला एकच नाव सर्वांच्या समोर येतं ते म्हणजे सन्माननीय साहेब आणि त्या ठिकाणी अमोल दादांनी देखील आम्हाला त्या ठिकाणी दोन वेळा आमंत्रित केलं आमची चांगली चर्चा झाली

विविध राजकीय संघटनेमध्ये अतिशय चांगले काम करणारे अनेक सरकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये लोकांच्यात लोकमध काम करण्याच्यासाठी सहभागी होतात आणि त्यामध्येच आज देशमुखांनी हा निर्णय घेतला गेली अनेक वर्ष खेळ तालुक्यामध्ये एका विचार विशेष विचारधारेनं काम करण्याची लोकांच्या सहभागी होण्याची भूमिका ते बजावत होते परंतु लोकांच्या समोरची मांडणी आणि वस्तुस्थिती याच्यामध्ये फार अंतर आहे भाजपच्या एखाद्या धोरणामध्ये पुन्हा पुन्हा धरणाऱ्या वेळेस त्यांनी हा निर्णय घेतला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांचं esi de 10 senes vakti hamlamıştı bu mevcut şöyleolsa ad rekay sarı kayıza başlam面 bebeklerz dese bmen yani fellow ablaka bizim gibi पक्षामध्ये अधिक कार्यक्रम करतात दोन दिवसांनी आहे आणि अध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये ते पक्षामध्ये येते जिल्ह्यामध्ये गेले अनेक वर्ष दोनदा भाजी पाटील जिल्हा अध्यक्ष हा निर्णय घेतला आहे ते यांचे दोनशे दिवसाची पक्षामध्ये सहभागी होत आहेत ते स्वतः दोन वेळेला पुढे जिल्हा भाजपचे अध्यक्ष होते आणि त्यामुळे संघटने त्यांनी कामं केली अनेक वंच कामं केली ते या निष्कर्ष खऱ्या अर्थाने लोकांच्या बांधून ठेवायची असेल तर अत्यंत नाही

अशी काही चर्चा झाली काय असं की कशाचे अपेक्षण करताना पक्षामध्ये येतात आणि पक्षामध्ये काम केल्याच्या नंतर किंवा जन्मांच्यामध्ये त्याचा असेल सार लक्षात घेऊन पक्ष विचार करत असतो पण हे असतात त्याला काहीतरी पूर्ण कमी होती अशी स्थिती कुठेही नाही आता देशमुख अपेक्षा केली नाही त्याने अपेक्षा एकच केली की काम करायचं आणि ते काम करायच्यामध्ये माझा सहभाग देण्याची माझी इच्छा आहे त्याचा लाभ हा पक्षाने करून घ्यावा असं कोल्हापूरच्या आपल्या उमेदवार व्हायची नाही का हा काय प्रश्न म्हणजे राज घराण्यामध्ये दत्तरची काही गोष्ट झाली नाही अनेक गोष्टी करतो आणि तो त्या घराण्याचा कुटुंबाचा प्रतिनिधी होतो ज्यांच्यामध्ये

लोकांच्या साहेब सातत्यानं जुने सहकारी जे आहेत ते भाजप जाण्याचा दाखला देतात अजित पवार गटाचे कार्यकारी जे अध्यक्ष आहेत चोकुल पटेल ते असं म्हणतात की भाजप जाताना पन्नास टक्के सहमती जे आहेत

त्यांनी एक दाखला दिला एकोणीसशे शहाण्णव साली देवेगौडांनी तुम्हाला ऑफर दिलेली होती तुम्ही पंतप्रधान झाला असता मात्र तेव्हाही तुम्ही कर्ज खाल्ले आणि आता जेव्हा सगळा पक्ष भाजप सोबत जात होता तेव्हा तुमचा कन्सेंट होता पण तुम्ही वेळी पुन्हा माघार घेतली आणि सगळ्यांचा आणि दुसरी गोष्ट होते की देवेगावांचा so, पाँजेस। दे जो विषय होता त्याचा सो राज्रेस आणि काँग्रेसच्या पाठीमाने लोकसभेचे जे घटक होते त्यांची एक बैठक झाली आणि ती रोजगार देखील त्या व्यक्तीमध्ये वाद घ्यावं हे त्यांनी सुचवलेलं होतं परंतु त्याच्यात वाहमताची स्थिती नव्हती आणि वाहवत असताना नाही न्यूज अमेरिकन मॅग्झिनला मुलाखत दिली आणि त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी ते बोलले सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही संरक्षण मंत्री राहिलेला आहात म्हणून भारत आणि चीनचे संबंध जे ते सीमारेषेवरून ताणलेले आहेत आणि त्याच्यावरती लवकरच लक्ष देऊ असं मोदी म्हटले चीनवरून जे आरोप होत आहेत चीननं केलेल्या अतिक्रमणावरून किंवा याच्यावर मोदींची ही जी भूमिका आहे तुम्हाला योग्य वाटते का तो निवडणुकीचा असू शकतो अतिक्रमणावर केवळ サイミーのお姉ちゃんは、私たの知り合いサーにしはアクロール。それにそのフリースのフリーセを作る。これにそのハンサーゲイそして、歴史ゲイツが、アニサーゲイツが、のゲイツとサリー、セーブに、ミシンダーディファーリーサーサーいないわけ。彼らには、シンとしてーブにいる。いや、これから、

పక్షణ నిర్ణాభి వస్తా

भाजपमध्ये जात आहेत तुम्ही त्यांना घेतलं होतं त्यांच्या पडत आज साथ दिली होती पण ते आता राष्ट्रवादी करून जात आहेत की सर इतक्या म्हणजे त्यांचं इतके सुरू केले आहेत त्यांची 小さちはを考いるときに、私たちはそいるときに、私たちそれを考えいるとに、私たちはそれをえているときはれるときに、私たちはそれをときに、私たちはそれを考えいるときに、私それを考えているときに、私たちはそれいるときに、ているときに、いるときに、私ているとといといに、に、きるをえているれ जे काही त्यांना सहन करायला जातात त्याच्यातून सोडून काहीचं समाजाची शक्ती लक्षात नव्हती त्यामुळे साडी त्याच्या आधी काही सगळे करून देणार नाही हे कॉफनशन आहे त्याच्या मागील भूमिका काय आहे हे तुम्हाला आणि त्यांना माहिती आहे त्यामुळे तुझी आला असाल तर आधीच तुम्हाला देऊ देणार नाही

मोदी एरवी निवडणुकीच्या काळामध्ये महाराष्ट्र येतात तेव्हा इथून माझं गेलं की त्यांचा नंबर वन टार्गेट किंवा ते टीका करतात त्या तुम्ही क्रमांक एक ला असता मात्र पहिल्यांदा त्यांनी जेव्हा आता चंद्रपूर मध्ये सभा घेतली तेव्हा सुद्धा त्यांनी ते तुमचा उल्लेख टाळला टीका थेट काँग्रेसवरती केली त्यांनी अगोदरच्या सभेत बोलले ना असं म्हणायचं चंद्रभूषण ठाकरे आणि धैर्यशील मोहिते पाटील मगाशी तुम्हाला भेटून गेल्यानंतर आमच्याशी बोलताना असं म्हटले की मोहिते पाटील कुटुंबाचे आणि पवार कुटुंबाचे जुने ऋणानुबंध आहे या सगळ्या प्रक्रियेमध्ये अजून सुद्धा विजयदादा दिसत नाहीये

लेखीला निवडून दिलं यावेळेस सुनेला निवडून द्या आतापर्यंत बारामतीकर जे आहेत पवार अणनामाच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत त्यामुळे यंदा सुनेला मतदान पवार आणखी एक दुसरा मुद्दा महत्वाचा बोलताना असं म्हटलं की माझ्या निवडणुकीला माझी भावंड कधी फिरली नाही मात्र या निवडणुकीत माझी भावंड पाहायला अजिबात कळजाय राजे कृष्ण की माझी निरोधक असो अजितचे निरोधक असो सुप्रियाचे निरोधक असो आमच्या कुटुंबातील बाकीचे घटक जे आहेत ते लोकांच्या जातात भूमिका मांडतात आणि लोकांचा सहभाग आणि पाठीवा लिहिल कसा याची काळजी घेतात असं करून माझ्या पृथ्वी घटक आहेत त्या सगळ्यांचे व्यवसाय शिक्षण या सगळ्या गोष्टी आणि जगाला प्रक्रियेत रोहित पवारांनी फेसबुक लाईव्ह तीन दिवसापूर्वी केलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांनी अजित पवारांवरती काही गंभीर स्वरूपाचे आरोप केले होते ज्याच्यात दादांचे खासगी कारखान्याचे त्याच्यासाठी आलेले चार हजार कोटी रुपये कुठून आले त्याच्यावर चौकश आहे त्यांचं पलीकडे जाण्याचं कारण होत का सोबत असे काही प्रश्न उपस्थित केलेले होते शिवतारे जी काही भूमिका गेल्या महिन्यामध्ये घेतलेली होती त्या संदर्भात अजिदा बोलताना असं म्हणाले की विजय शिवतारेंना उमेदवारी मागे घेऊ नका यासाठी अनेक ज्येष्ठ नेत्यांचे फोन आले विजय शिवतारेंनी तसे कॉल्स आहेत ते सुद्धा मला दाखवले माझ्याच जवळच्या व्यक्तींनी हे सगळं केले असं मला वाट लागत

असेल तर काँग्रेस मधला एक जुना गट जो आहे तो फार आक्रमक कदाचित असं म्हणतात की शेवटच्या मिनिटाला विशाल पाटलांना काँग्रेसकडून एबी फॉर्म देण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले जातात खास करून विश्वजित कदम किंवा तुझा नाराज गट आहे त्यांच्याकडून असं आहे की तर काँग्रेसचा त्यांनी आमच्याशी काही चर्चा केली नाही कारण मला मला हे माहिती की जे निर्णय घेते ते निर्णय घेताना संबंधित सरकारला सुरुवातीला माने असा अर्थ नसतो पण मान्यता दिल्यानंतर थँक्यू